सर्वच मान्यवर वीरशन म्हणजे नव्यानं नाव घेण्याची गरज नाही. मित्रांनो, आपल्याला तर आता हे चांगलं लक्षात आलेलं आहे की लोकसभेची निवडणूक, भैयाने आपल्याला चांगलं सांगितलं की गावातली ग्रामपंचायत म्हणजे ग्रामसभाच असते आणि त्याच्यानंतर मग विधानसभा आहे, मध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद आहेच आपल्या राज्यामध्ये, नाही असं नाही. आता ही देशाची निवडणूक आहे. देश आता बघता बघता एकशे चाळीस कोटीपेक्षा पुढे गेलेला लोकसंख्येने. आम्ही सर्व बाबतीत पुढे होतो, पण एका बाबतीमध्ये दोन नंबरमध्ये होतो. चायना आपल्यापेक्षा पुढे होतं, पण तुम्ही सगळ्यांनी मनावर घेतलं आणि लोकसंख्येत सुद्धा आपल्या जगामध्ये आता आमचा पहिला नंबर आलेला आहे. आपल्या देशातले मतदार जर काढले आपण तर आता मागच्या लोकसभेला सत्तर कोटी मतदार होते, त्याच्यामध्ये थोडी वाढच आता या लोक लोकसभेच्या निवडणुकीला झाली असेल. सबंध युरोपची लोकसंख्या, पाकिस्तानची लोकसंख्या, बांगलादेशची लोकसंख्या, नेपाळची लोकसंख्या आणि सिलोनची लोकसंख्या, ही सगळी लोकसंख्या एकत्र केली तर केवळ आपले मतदार त्याच्यापेक्षा जास्त आहेत. इतकी मोठी लोकशाही ह्या भारताची आहे. आणि मग लोकसभेची निवडणूक म्हणजे केवळ खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगेंना दिल्लीत पाठवून देण्यापर्यंत, खासदार निवडून देण्यापर्यंत आणि आपलं काम संपलं. सात तारखेला मतदान केलं, बटन दाबलं, आपलं काम संपलं, इतक्यापर्यंत मर्यादित नाही. ही लोकसभेच्या निवडणुकीकडे पाहत असताना या देशातल्या करोडो शेतकऱ्याचं भवितव्य काय राहणार आहे, भविष्य काय राहणार आहे पुढच्या पाच वर्षाचं, या संदर्भातला विचारपूर्वक करून आम्हाला मतदान या निवडणुकीमध्ये करायचं. करोडो माता भगिनींचं भविष्य काय राहणार आहे, युवक युवकांचं भविष्य काय राहणार आहे. तर साधारण आपण एखाद्या देशाकडे पाहतो तेव्हा त्या देशाची लोकसंख्या पाहतो तेव्हा पहिल्यांदा पुरुष वर्ग येतो आणि त्याच्यामध्ये मग शेतकरी आणि कामगार, ज्यांच्या कष्टावरती ही भारत महाशक्ती झालेला आहे, त्यांच्या भविष्याबद्दलचा ही निवडणूक आहे. म्हणून बारकाईनं काळजीपूर्वक आम्हाला मतदान त्या ठिकाणी करायचं आहे. करोडो महिला आहेत, पन्नास टक्के महिला आहेत. जर एकशे चाळीस कोटी आमची लोकसंख्या असेल तर साधारणपणे निम्म्या तरी महिला आहेत, त्यांच्या भविष्याचा विषय आहे. आणि या सगळ्या लोकसंख्येमध्ये चाळीस टक्के युवक आहे, तरुण आहे, चाळीस वर्षाच्या आतले. अशा युवकांच्या भविष्याचं काय, त्याची सामाजिक उन्नती कुण्या पद्धतीने होणार आहे, त्याची आर्थिक उन्नती कुण्या पद्धतीने होणार आहे, त्याचं भविष्य कसं घडणार आहे, त्याचं कुटुंब, त्याचा विवाह, त्याच्या मुलाचं शिक्षण, आणि बालकांचं आरोग्य आहे. आणि म्हणून लोकसभेला एवढं महत्व आहे की केवळ नुसती महाशक्ती झाली म्हणून छप्पन इंच सत्तावन्न इंच अशा प्रकारची छाती फुगून छाती काढूनच कुणाला जर फिरायचं असेल, दहा वर्ष आपण बघितलं, दहा वर्ष वाया गेली आपली सगळ्यांची. एका माणसाने आपल्या सर्वांना आपल्या डोळ्यासमोर एक भलतीच आश्वासनं दिली, अच्छे दिन आ जाएंगे आणि गरिबाच्या खात्यावर पंधरा पंधरा लाख रुपये येतील अशा प्रकारचं. आणि हा बदल झाला पाहिजे. आपल्याला वाटलं की नवा भारत निर्माण होतोय, नवं काहीतरी तयार होईल. तेच तेच काँग्रेसचं सर्व धर्म समभाव ऐकून तुम्हाला जरा कंटाळा आला होता युवकांना खास करून. आणि म्हणून एक चित्र दाखवलं गेलं, एक स्वप्न दाखवलं गेलं. स्वप्न तुम्हाला दाखवली चांगल्या भविष्याची, स्वप्न तुम्हाला दाखवली तुमच्या खात्यावर पंधरा पंधरा लाख रुपये देण्याची. खिसे मात्र उद्योगपतीचे त्यांनी गेल्या दहा वर्षामध्ये बसलेले आहेत. तुम्ही बघतच राहिला फक्त, तुम्हाला काहीही मिळालं नाही. त्यांचं द्यायचं तर लांबच राहिलं, तुमच्या कष्टाच्या मालाला सुद्धा भाव मिळाला नाही. इतक्यापेक्षा आणखी फसवणूक का असू शकते? जसं आता धीरज भैयांनी सांगितलं की मध्ये काही दिवस दहा हजारापर्यंत सुद्धा आठ पंधरा दिवसासाठी गेलो तर म्हणलं हा फुगा आहे, हा मुद्दाम फुगवलाय, पुन्हा चार हजारावरती आला. मी तसं टाऊन हॉलच्या सभेमध्ये सांगितलं होतं की दहा वर्षापूर्वी सुद्धा चार हजार ते बेचाळीसशेच सोयाबीन होतं, आजही दहा वर्षानंतर तेवढंच आहे. पण मांजरा परिवारातल्या ऊसाला दहा वर्षापूर्वी आम्ही चौदाशे पंधराशे रुपये देत होतो, आज आम्ही सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये त्या ठिकाणी देत आहोत. आम्ही तुमच्या ऊसाचं उत्पन्न दुप्पट केलं, चौदा दोन्ही अठ्ठावीस, साधारण दुप्पट आम्ही तुमचं त्या ठिकाणी केलं. एवढं मोठं सरकार ज्याच्या हातामध्ये आहे, या वर्षी बंधनं घातली आम्हाला की इथेनॉल पासून डायरेक्ट जे रसापासून इथेनॉल करायचं नाही, बी हेवी करायचं नाही, अनेक बंधनं आम्हाला घातली साखरेचे दर कमी करण्याच्यासाठी. शेवटी आम्ही तुम्हाला भाव देतो, कारखाने चालवणारे, साखरेला भाव आले तरच ऊसाला भाव मिळतात. आणि साखर लागतो तरी किती माणसाला? एका बाजूला साखरेमुळे साखरे लोक डायबिटीस लोकांना वाढतो आहे, साखर खाऊ नका म्हणून डॉक्टर सांगतायत, गोड खाऊ नका म्हणून सांगतायत, साखर लागतेच किती माणसाला, तर त्याचे सुद्धा दर वाढवून देण्याचं काम केलं. बाहेरच्या देशातलं सोयाबीन आणलं, जो आनंदाचा सिदा नावाचं काहीतरी ते देतायत लोकांना, त्याच्यामध्ये पाम तेलाची बाटली देतायत तुम्हाला. मग बाहेरून जर तेल येणार असेल बाहेरच्या देशातलं तर इथल्या देशातलं तेल कसं थोडंसं महाग होईल आणि मग सोयाबीनला उठाव कशा पद्धतीनं होईल. आज मुंबईच्या जवाहरलाल नेहरू पोर्टवरती अदानीच्या बोटीवर मधनं अर्जेंटिनावरनं सोयाबीन येत आहे.
लातूरला चार हजार बेचाळीस आणि तिथं तीन हजार आठशे रुपये आहे, दोनशे रुपयाची वाहतूक आहे. लोक म्हणतात की इथल्या ऑइल मिलला जर मुंबईहून आणलं सोयाबीन तर ते परवडतं अशा प्रकारचं, आणि म्हणून कोंडी केली. कालचीच बातमी आहे की कांद्याला भाव नाही महाराष्ट्रामध्ये, नाशिक भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कांदा पिकतं, महत्वाचं पीक आहे ते. त्या दोन तीन जिल्ह्यामध्ये गुजरातच्या शेतकऱ्याचा कांदा बाहेर जाऊ शकतो, त्याला एक्सपोर्ट करायची परवानगी दिली, तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला अजून परवानगी दिली नाही. हा दुजा भाव आपण समजून घेतला पाहिजे. अनेक मोठ्या कारखान्या, अनेक मोठ्या योजना महाराष्ट्राला मिळणाऱ्या ह्या गुजरातला गेलेल्या आहेत आणि अशा पद्धतीचा दुजाभाव त्या ठिकाणी ते करण्यात आलेला आहे. खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाचे लोक सतत त्यांना काँग्रेसला नावं ठेवत होते की ही माणसं अशी आहेत, तशी आहेत, अमकं आहेत, अमकं आहे. हो ठीक आहे, आमचा पक्ष राष्ट्रीय, त्याच्यामध्ये काही त्रुटी असू शकतात, काही दोष असू शकतात. घरामध्ये सुद्धा चार माणसं एका स्वभावाची नसतात. तर तुम्ही तर चाल चलन चरित्र सुचिता साधन सुचिता, पार्टी विथ डिफरन्स, त्याग बलिदान राष्ट्रभाव असे मोठे मोठे शब्द लोकांच्या अंगावरती फेकून तुम्ही सत्तेवरती त्या ठिकाणी गेलात आणि गेल्यानंतर तुमचं खरं रूप लोकांना दिसून आलं. दहा वर्षामध्ये पंधरा सोळा राज्य पाडली काँग्रेसची, की जिथं बहुमत तुम्हाला मिळालं होतं. आपण कधी कधी विसरून जातो, पण अलीकडलं महाराष्ट्राचं तर तुम्हाला माहिती आहे. आणि मग या पद्धतीचं कुणालाही काम करू द्यायचं नाही. देशाचा प्रमुख माणूस म्हणतो की मैं भ्रष्टाचारी को छोडूंगा नाही, खरंच त्यांनी त्याला सोडलं नाही. सन्मानाने त्यांनी आपल्या मांडीला मांडी लावून बसलो, लाल दिवाच्या गाड्या बंगले दिले, सहीचा अधिकार दिला, त्यांनी आपला शब्द पाळला. आपण त्याला नाव ठेवता कामा नये. आणि म्हणून भ्रष्टाचाराबद्दल तुम्ही आता काय बोलणार आहात? एखाद्या माणसाला पक्ष फोडण्यापर्यंत ठीक आहे, पण तुम्ही त्याला शेजारी घेऊन बसला. देशाची प्रमुख व्यक्ती महाराष्ट्रात जेव्हा सभेला येते तेव्हा त्यांच्या व्यासपीठावर एका बाजूला एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत. आम्ही म्हणत नाही ते भ्रष्ट आहेत म्हणून, आमच्याकडे कुठला पुरावा नाही आहे, आम्ही आरोप करत नाही, तुम्ही आरोप केलेला आहे. आणि तुम्ही आरोप करून जर त्याला मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री करणार असाल तर या महाराष्ट्राची माफी मागा की मी चुकीचं बोललो होतो, हे लोक चांगलेच होते, महाराष्ट्राची तुम्ही माफी मागा, देशाची तुम्ही माफी मागा. ज्यांना ज्यांना तुम्ही भ्रष्ट ठरवलं त्या सर्वांना तुम्ही पक्षामध्ये घेतलं, जे पक्षात आले नाहीत त्यांना मंत्रीपद, मुख्यमंत्री पद त्याच्यापेक्षा मोठं अजून काय असू शकतं? आणि म्हणून या सगळ्या माणसाचं बोलणं, चाल और चलन हे बोलायचं एक आणि वागायचं एक अशा प्रकारचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून तुम्ही सावध झालं पाहिजे. उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला आम्ही आपल्याला मत मागण्यासाठी आलेले नाही आहोत, आम्ही आपल्याला लीड किती देणार हे मागण्यासाठी आलेले आहोत. मत तर तुम्ही देतच आलेला आहात. तुम्ही आदरणीय विलासराव साहेबांना, आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांना आणि या अगोदर वैजनाथराव शिंदेला आम्ही उमेदवारी दिली असेल, भिसेनाराला दिली असेल, धनंजयाला दिली होती पण ते नको म्हणाले, मग धीरजला दिली आपण. काय खोटं आहे का? खरं आहे की नाही? असं हवाच बघून ते म्हणे बांगलाचा म्हणतो, अरे कशाला काळजी करता, माझ्यापाशी काहीच नाही, तुमचं काहीच नको, नुसतं फॉर्म भरा म्हणून आम्ही करतो सगळं. मग पुन्हा धीरजला तयार केला, आता म्हणलं कुणीच लढायला तयार नाही, चलो म्हणून लढेंगे. आणि मग तुम्ही ते उचलून धरलं आणि एक रेकॉर्ड केलं याच्यामध्ये, एवढ्या मताने तुम्ही त्यांना काम करायला केलं. आणि माझा पुतण्या म्हणून नाही, पण हे दोघेही सभागृहामध्ये हे मौनी बाबा नाही आहे, हे समाजाच्या प्रश्नांविषयी चर्चा करणारे, बोलणारे आणि भांडणारे अशा प्रकारचे हे युवा नेतृत्व आहे. आणि म्हणून तुमचं मत हे वाया गेलेलं नाही, भविष्यामध्ये सुद्धा वाया जाणार नाही, या पद्धतीचं काम आपल्याला करायचं. आणि म्हणून उद्याचं मतदान हे व्यासपीठावरच्या लोकांना मजबूत करण्यासाठी, मुख्यमंत्री करण्यासाठी, तुमच्या आशीर्वादानं जेव्हा व्हायचं तेव्हा ते योग्य वेळ येईल तेव्हा ते होणारच आहे, त्याच्याबद्दल काही कोणाच्या मनामध्ये शंका नाही. पण त्याच्याही पेक्षा आपल्याला विचार करायचा आहे की आपल्या प्रपंचाचा विचार करायचा आहे, आपल्या शेतीचा विचार करायचा आहे, आपल्या मुलांच्या नोकरीचा, त्याच्या व्यवसायाचा, त्याच्या कामाचा विचार करायचा आहे, आपल्या घरातल्या महिला भगिनींचा आणि युवा पिढीतल्या लोकांचा विचार करायचा आणि ह्याच्यासाठी हा बदल होणं गरजेचं आहे. आता या भाजपच्या लोकांच्या मध्ये काही सुधारणा होण्याची कसलीही शक्यता नाही, त्याची वाट बघण्याची गरज नाही. दहा वर्ष काही कमी झाले का? एखादा मूल जर दोन हजार चौदाला जन्माला असतं तर आज दहा वर्षाचं मोठं पोरगं झालं असतं, ते तिसरी चौथीमध्ये शिकायला गेलं असतं ते दहाव्या वर्षाचं पोरगं. आणि मग कमी वेळ तुम्ही दिलेला नाही. ते तर सुरुवातीला म्हणत होते, सिर्फ साठ महिने मुझे देतो. तुम्ही काही लोकांनी एकशे वीस, तुम्ही म्हणजे तुम्ही नव्हे, देशातल्या लोकांनी, तुम्ही म्हणता आम्ही तर हातावरच मारलो होतो. तुम्ही म्हणजे म्हणण्याचा येतं की लोकांनी त्यांना साठ ऐवजी एकशे वीस दिले, सगळं वाटोळ केलं या सगळ्या बाबतीमध्ये. आणि म्हणून हा फुगा आता फुटलेला हे परवडण्यासारखं नाही या भारतासारख्या देशाला. लोक हे शांती, महात्मा गांधीचा देश आहे हा, पंडित जवाहरलाल नेहरूंना हे बदनाम करतायत, नसलेलं भांडण ते वल्लभभाई आणि त्यांच्यामध्ये लावतात. आणि म्हणून सतत केलेल्या कामाबद्दल सांगायचं आणि एक नवा मुद्दा पिल्लू सोडून द्यायचं आणि आपला सगळा वेळ त्याचे खुलासे करण्यामध्ये जावा. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी भैयाने सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राचं वातावरण जे आहे ते पूर्णपणाने आता बदललेला आहे, योग्य पद्धतीने चाललेला. लोकांना या सगळ्या गोष्टी फोडाफोडी, घरफोडी, पक्षफोडी आवडलेले नाही. खरं म्हणजे या देशाच्या नेत्यांना, पंतप्रधानांना किंवा त्यांच्या सहकाऱ्यांना फार काही या देशाच्या लोकांसाठी करता आलं असतं. या दहा वर्षामध्ये खऱ्या अर्थानं महाशक्ती त्यांना होता आलं असतं, तर ती संधी त्यांनी वाया घालवली. एक खुनशीपणाचं राजकारण, एक बदला घेण्याचं राजकारण, तोडफोडीचं राजकारण, दोन दोन राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकण्याचं राजकारण, त्यांना जमानत मिळणार नाही अशा आरोप पण काही नाही आहे, तारीख पण नाही आहे. आणि मग हे सगळं या ठिकाणी झालेलं आहे. जीएसटीचा मार काहीच सुटलेला नाही आहे, शेतकरी सुद्धा सुटलेला नाही. शेतकऱ्याच्या शेतामध्ये उत्पन्न होणार अगदी दुधावर, दह्यावर, तुपावर सुद्धा जीएसटी आहे. म्हणजे आपण जे जेवतो त्याच्यावरही जीएसटी आहे. हॉटेलमध्ये जर तीन माणसं गेले तर पाच माणसाचं बिल येतं. तीन माणसं जर बसली, चार माणसं बसली तर पाच खुर्च्या ठेवतात. म्हणजे पाचवी खुर्ची कुशाला, आम्ही तर चौघच होत, ती पाचवी जीएसटीची खुर्ची आहे. म्हणजे अठरा रुपये तर तो खाऊन जातो म्हणजे अठरा टक्क्याच. आणि म्हणून हे सगळं महागाई. आणि म्हणून आता भैयांनी म्हणाले की प्रत्येक टप्प्यावरती त्यांची घोषणा आता बदललेली आहे. चारसो पार वगैरे म्हणत होते, मग नंतर काही मध्ये म्हणायला लागले, आता म्हणतात की त्यांचे आले तर असं होईल वगैरे. भैया हळूहळू शेवटी की आपकी बार कुछ तो दो यार, अल्लाह के नाम, भगवान के नाम, कुछ तो दो यार, अशी भूमिका त्यांची येणार आहे. आणि म्हणून आता अगली बार जनता की सरकार जे प्रियंकाने सांगितलंय ते समजून घेतलं पाहिजे. या देशातल्या गोरगरीब जनता, आमच्याकडे फार मोठमोठ्या डिग्र्या नसतील, पण आमच्याकडे शहाणपण आहे, आमच्याकडे समजदारीपणा आहे, आम्हाला चांगला वाईटातला फरक कळतो. आम्ही शेतकरी आहोत. एकदा बी पेरून जर फसलो तर पुन्हा ते बियाची पिशवी आपण घेत नाही, ते ती अगदी बाद करून टाकतो, बाजारातून तिला घरी बसून टाकतो. हे चुकीचं बियाणं दोनदा पेरलं आपण, रान पडत पडलं. आता ह्या भानगडीत जाऊ नका. आता काळगेच्या रूपाने सकस बियाणं तुमचा आलेला आहे, उतारा पण भरपूर आहे आणि एक शिकलेला उच्च शिक्षित अशा प्रकारचा उमेदवार आपण त्या ठिकाणी देतो. आणि म्हणून पहिलं डॉक्टर साहेबांचं भाषण हे शेतकऱ्याच्या प्रश्नासंदर्भामध्ये राहील. डॉक्टर साहेबांचं दुसरं भाषण त्या ठिकाणी महिलांच्या प्रश्नाबद्दलचं राहील आणि डॉक्टर साहेबांचं तिसरं भाषण हे महागाईच्या विरोधामध्ये राहील. आणि चौथं भाषण या सरकारने ज्या ज्या काही चुका केलेल्या दहा वर्षामध्ये त्याच्यावरती वाभाडं काढणार त्यांच्या प्रकारचं भाषण राहील. आणि म्हणून एक योग्य उमेदवार आपण उद्याच्या सात तारखेला हाताच्या पुढचं पंजाचं बटन दाबून आपण त्यांना त्या ठिकाणी निवडून देणार आहोत. आपण सगळे कामाला लागलेले आहात, यश तर मिळणारच आहे, पण जर तुम्हाला पंच्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के मार्क मिळणार आहेत तर ऐंशी टक्क्यावर तुम्ही समाधान मानू नका. थोडा या आठवड्यामध्ये आणखी जरा धक्का द्या, जोर का धक्का धीरे से या पद्धतीनं आपल्याला त्या ठिकाणी काम करायचंय, आपण ते काम करूया. मला आनंद वाटला, दुपारी बाळासाहेबांची आमची भेट झाली.
त्यांनी सांगितलं मी या सभेला येणार आहे म्हणून. आपण एखाद्या देवळामध्ये जातो, त्या परिसरामध्ये कुठेतरी देऊळ आहे माझ्या माहितीप्रमाणे महादेवाचं. हा आहे त्या कोपऱ्यामध्ये एकदा खूप दिवस झालं मला येऊन या परिसरामध्ये इथे देऊळ आहे. आपण देवाला जातो तेव्हा नंदीला पहिल्यांदा नमस्कार करतो आणि आणि गमतीनं म्हणायचं देवघरवर जाताना की हा पहिला नमस्कार प्याऱ्याला करावा लागतो आणि मग दुसरा नमस्कार महादेवाला शिवराज पाटलाला करावा लागतो म्हणून गमतीनं. पण जिथं नंदी आहे तिथं महादेव आहे हे इनडायरेक्ट सांगायची काही गरज नाही. भैयाने सांगितलेलं आहे महादेवाला काय अडचणीने येता आलं नसेल तर त्यांनी नंदीला पाठवले. हाच इशारा आपण सगळ्यांनी समजून घ्यायचा आहे आणि त्या काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचंय. मित्रांनो, मी त्या सभेमध्ये म्हणालो होतो विकास कारखान्यावरती, आपल्या विलास कारखान्यावरती झाडा पुत्राचं की खंबीरपणे उभे राहा, जिथे आहात तिथे डगमगू नका, मजबूतीने उभा राहा. त्या मला प्रॅक्टिस आहे चढत्या कुळवावर कसं उभं राहावं ते, बॅलन्स जाऊ द्यायचा आणि मजबूतीने उभं राहायचं. आणि मी सांगू इच्छितो की दोन्ही भैया मजबूतीने त्या ठिकाणी उभे आहेत, कसलंही डगमगणार नाही, शेवटपर्यंत तुमची साथ देणार, काँग्रेसची साथ देणार, एवढंच या निमित्तानं सांगतो. गोविंद, आता गावागावामध्ये स्पर्धा लावा, कुणाचं गाव जास्त लीड देणार आहे. कैलास पाटील तुम्ही बसा एकत्रितपणे आणि योग्य पद्धतीचं कौतुक त्या ठिकाणी आम्ही करू. तुम्ही मतं भरपूर द्या आणि मग हक्कानं भाव मागा, तुम्ही मागाल तर भाव देण्याची तयारी आमची त्या ठिकाणी राहील. तो तो तुमचा अधिकार आहे, मत मागण्याचा आमचा अधिकार आहे पक्षाचे कार्यकर्ते म्हणून. तुम्हाला जे काय हवं ते हक्कानं मागण्याच्यासाठी सातत्यानं आम्ही सगळे तुमच्या सेवेमध्ये आहोत, एवढंच या निमित्तानं बोलतो. खूप चांगली सभा आपण या ठिकाणी आयोजित केली, त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. पुन्हा एकदा डॉक्टर काळगे साहेबांना आपण लोकसभेमध्ये प्रचंड मताने डिपॉझिट समोरच्या माणसाचं जप्त करून पाठवूया, एवढंच या निमित्तानं सांगतो. माझं भाषण संपवतो. जय हिंद.